नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचे लाडू बनवणार आहोत. ते वेगळ्या पद्धतीचे करणार आहोत. हे बघा, हे एवढं मी इथं 3 पावशेर पीठ घेतलंय. आता आपण ह्या ताटाला तेल लावून घेऊ, म्हणजे ते त्याला चिटकून बसत नाही. आता आपण हे पीठ मळून घेऊ चांगलं. आता आपलं पीठ हे ना मळून झालंय. आता याच्या ना छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आपण. आता हे छोटे छोटे गोळे केलेत म्या. आता याची पुरी लाटून घ्यायची आपल्याला. थोडी जाडच लाटायची, लई पातळ नाही लाटायची. आता तेल पण तापून झालंय आपलं. तेल तापून झालंय. आता ही पुरी याच्यामध्ये आपण सोडली. अशी थोडी लालसर भाजली की लगेच काढून घ्यायची. हे बघा, आपली पुरी एकदम छान अशी लालसर तळून निघाली. आता का आपल्या पुऱ्या तळून झाल्यात सगळ्या. आता हे आहेत ना का अशा गरम गरम आहेत, तर अशा बारीक करून घ्यायच्या, एकदम बारीक कूट करून घ्यायच्या. हा का असं बारीक करून घेतलंय. आता हे फक्त एकदा चाळणीने चाळून घ्यायचं आणि पुन्हा वरचं वरचं असं राहिलेलं हे परत असं हाताने बारीक करून घ्यायचं. मी आता ही 3 पावशेर साखर घेतली. आता ही साखर आपण पातेल्यात वतायची आणि याच्यात फक्त कपभर पाणी वतायचं, कारण म्हणजे लवकर पाक होतो. पाणी जर जास्त पडलं तर जरा वेळ लागतो. साखर आपण पाक करायला ठेवले. एक लई तर लई 15 मिनिटात आपला पाक तयार होणार आहे. पण याला ना सारखं हलवत राहायचं, यातलं उलथानच बाहेर काढायचं नाही, बंदच करायचं नाही, सारखं हलवत राहायचं, म्हणजे ते पाक आपला खाली चिटकत नाही. टाका आपली चासणी तयार झाली. हे इलायचीची पावडर आहे, ही आपण याच्यात टाकून घेऊ, याच्यात कालून घेऊ आता. आता याच्यात 1 चमचा साजूक तूप घालायचं, म्हणजे याने ना लाडू असे एकदम मऊसूत होते. आता असे आपले लाडू बांधून तयार झाले लाडू आपले. ही रेसिपी नक्की एक बार करून बघा, खाऊन बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.